नाशिक शहरामधील अंमली पदार्थ विक्री रोखण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई करत तीस ग्रॅम मॅफेड्रॉन अंमली पदार्थासह दोन तरुणांना अटक केली आहे. ही कारवाई जेलरोड परिसरात करण्यात आली असून पोलिसांनी बारा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे की आरोपी राहुल संदीप सोनवणे, राहणार फर्नांडिसवाडी, नाशिक रोड आणि केतन पांडुरंग पोले, राहणार समृद्धी रो हाऊस, जाचकमळा, जयभवानी रोड हे दोघेही जण मॅफेड्रॉन विक्रीसाठी जेलरोड पाण्याच्या टाकीकडून बिटको सिग्नलकडे येणाऱ्या रस्त्यावर येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून एम एफ शून्य चार एफ ए पन्नास तेरा या क्रमांकाची वर्ना कार अडवून तपासणी केली. तपासादरम्यान कारमध्ये असलेले राहुल सोनवणे आणि केतन पोले यांच्या ताब्यामधून सुमारे तीस ग्रॅम मॅफेड्रॉन अंमली पदार्थ आढळून आला, जो विक्रीसाठी त्यांनी आणल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातील मॅफेड्रॉन ड्रग्ज, वर्ना कार आणि इतर साहित्य असा एकूण बारा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दोघांविरोधात अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या कामगिरीबद्दल पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी कामगिरी केलेल्या पोलिसांचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करीत आहेत.
नमस्कार, मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त, झोन टू, नाशिक सिटी. काल आपल्या नाशिक शहराच्या हद्दीमध्ये अ, एक सराईत गुन्हेगार आहे, ज्याचं नाव आहे राहुल संदीप सोनवणे. आमच्या अ, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे ए सी पी आमचे अ, सचिन बारी साहेब तसेच पी आय सोनवणे साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकाला ही माहिती मिळाली होती की हा आरोपी जो आहे हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे, याच्यावर यापूर्वी देखील अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि हा अ, त्या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री करायला येतो आहे, अशी माहिती मिळाल्यावरून गोपनीय त्या ठिकाणी आमच्या डी बी पथकाचे ए पी आय आणि पी एस आय विशेषतः संदीप पवार आणि त्यांच्या टीमनं कारवाई केली. त्याच्यामध्ये सदरील आरोपीला त्याच्या गाडीसहित ताब्यात घेतला असता त्याच्यासोबत त्याचा आणखीन एक साथीदार देखील त्या ठिकाणी मिळून आला आणि त्यांच्या ताब्यातून एकूण तीस ग्रॅम एम डी, ज्याची किंमत मार्केटमध्ये साधारणपणे वीस हजार रुपये आहे, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी मुद्देमाल त्या ठिकाणी अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदरील अ, जो अंमली पदार्थ आहे तो त्यांनी कुठून आणला होता या बाबतीत आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याच्यामध्ये त्याची फर्दर चौकशी करत आहोत. मात्र अ, ही कामगिरी केल्याबद्दल आम्ही डी बी पथकाच्या अधिकारी व अंमलदारांचे कौतुक करतो.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.